सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
गाडी बंद करायची.
साहेब, ज्येष्ठ पत्रकार होते, आपल्या सामनाचे होते आणि आज तुम्ही भेट घेतली, कसा करतो?
भेट म्हणजे इतका दुःखद प्रसंग आहे त्याच्या कुटुंबावर किंवा सामना परिवारावर. रहीम अनेक वर्ष सामना परिवाराशी एक निष्ठेने जोडला होता. अत्यंत तटस्थ आणि स्वतंत्र बाणाचा पत्रकार होता. क्राईम रिपोर्टिंग हे साधं काम नाही. ज्या पद्धतीनं तो सगळं करत होता, आम्ही त्याला अनेक वर्ष ओळखतो आणि तो अशा प्रकारे जाईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. म्हणजे एक मुस्लिम तरुण पत्रकार सामनासारख्या वृत्तपत्रामध्ये इतके वर्ष काम करतोय निष्ठेने, त्याच्यात ते सगळं काही आलं ना. तर त्याचं कुटुंब, त्याची मुलं, त्याची पत्नी, त्याची आई या दुःखात आहेत.
ते
आम्ही सुद्धा त्याच्या जाण्यानं शॉकमध्ये आहोत.
तुम्ही पत्रकार असावे आणि तुम्ही पत्रकार म्हणजे तुम्ही जवळून सगळे बघायला किती संघर्ष करावा लागतो.
होय ना. पत्रकाराला, खरा पत्रकार जो असतो त्याला संघर्ष करावाच लागतो.